नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे मी स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. भविष्य निर्वाह निधीचे व्याजदरामध्ये मोठा बदल, G P F interest rate च्या संदर्भात असणारी ही बातमी असल्यामुळे G P F interest rate, G P F means public provident fund, त्यालाच आपण पी पी एफ असे म्हणतो, त्यालाच आपण भविष्य निर्वाह निधी सुद्धा असे म्हणतो. आणि म्हणून G P F interest rate च्या संदर्भात बातमीचे टायटल आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, सरकारने जारी केले भविष्य निर्वाह निधीचे दर, व्याज दर. पाच एक दोन हजार चोवीस रोजी स्वाती प्रतिनिधी कडून ही बातमी प्राप्त झाली असून G P F interest rate च्या संदर्भामधल्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाच्या आणि महत्वाची बातमी समोर आलेली आहे. अर्थ मंत्रालयाने भविष्य निर्वाह निधी व इतर भविष्य निर्वाह निधीचे व्याजदर यामध्ये मोठा बदल केलेला आहे. Provident fund new interest rate पुढील प्रमाणे आहेत. एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत जीपीएफ मध्ये आणि इतर तत्सम फंडावर सात पॉईंट एक टक्का याप्रमाणे व्याज दिले जाईल. जानेवारी मार्च दोन हजार चोवीस या तीन महिन्यासाठी किंवा तीन महिन्यासाठी सरकारने पी एफ आणि तत्सम फंडावरील व्याजदर यामध्ये कोणताही बदल केलेला नाही, तर हा बदल तत्सम फंडावर केलेला नाही, तर भविष्य निर्वाह निधीचे व्याजदर वाढवले आहेत. भारत सरकारच्या अर्थ मंत्रालयाच्या आर्थिक व्यवहार विभागाकडून दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील सामान्य भविष्य निर्वाह निधी आणि तत्सम भविष्य निर्वाह निधी यांच्या फंडावर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सात पॉईंट एक टक्का व्याजाने किंवा दराने व्याज दिले जाईल. म्हणजे आपली जी भविष्य निर्वाह निधी खात्यात आपली जी रक्कम जमा करतो आपण त्यावर देण्यात येणारे व्याज हे सात पॉईंट एक टक्का आहेत. आणि म्हणून भविष्य निर्वाह निधी संघटन च्या संदर्भाने केंद्र सरकारने मागील काही वर्षापासून याही प्रमाणे व्याजदर कायम ठेवले आहेत आणि जीपीएफ प्रमाणेच पी एफ वर सुद्धा व्याज मिळणार आहेत. सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी दरासारखेच असतील.
खाली नमूद केलेल्या सर्व फंडावर एक सात पॉईंट एक टक्के दराने व्याजही दिले मिळेल. आणि सामान्य प्रयोजन पण म्हणजे काय याचा विचार करायला झाल्यास तर सामान्य भविष्य निर्वाह निधी हा भविष्य निर्वाह निधीचा एक प्रकार आहे जो कर्मचाऱ्यांना दिला जातो आणि म्हणून सरकारी कर्मचारी आपल्या पगारातील काही भाग सामान्य भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा करून घे-, घेतो आणि कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या कालावधीत जमा केलेला पैसा व्याजासह कर्मचाऱ्यांना परत मिळतो. अर्थ मंत्रालयाने प्रत्येक वेळी आपल्या माहितीसाठी जीपीएफ दरामधील पैशाच्या व्याज दराबाबत नेहमी आढावा घेऊन दरवर्षी व्याज दर वाढवण्यात येत आहे. या वर्षी सुद्धा जवळजवळ एक टक्का व्याज दर वाढलेले आहेत असे दिसून येते आहे आणि म्हणून कर्मचाऱ्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी असल्यामुळेच आपण या बातमीचे स्पष्टीकरण केले आहे. भविष्य निर्वाह निधीच्या व्याज दरामध्ये सरकारने केला मोठा बदल, या संदर्भातील स्पष्टीकरण आपण पाहिलेच. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.